Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बांग्ला देशातील अत्याचाराविरोधात नवापूर शहरातून भव्य निषेध मुकमोर्चा. मुकमोर्चा संत महंत यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती. समस्त हिंदू समाज नवापूरतर्फे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन. बांगलादेशात भारतीय हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन व इतर अल्पसंख्याक समुदायावर होणाऱ्या अत्याचाराचा नवापूर येथे निषेध नोंदविण्यात आला. नवापूर शहरातील विविध मार्गावरून शिस्तबद्ध व शांततेत निघालेला मुकमोर्चा काढण्यात आला. मुकमोर्चा हा गणपती मंदिरापासून दत्त मंदिर, शिवाजी रोड, कुंभारवाडा, शीतल सोसायटी, गांधी पुतळा, लाईट बाजार मार्गावरून काढण्यात आला. या मोर्चात शहरातील सकल हिंदू समाज, संघटना, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. मुकमोर्चाच्या अग्रस्थानी हातात बांगलादेशाचा निषेध फलक घेतलेल्या महिला होत्या. शहरातील विविध मार्गावरून मुकमोर्चा नेण्यास समारोप करण्यात आला. या ठिकाणी मनोगतातून बांगलादेशमधील सुरू असलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आला. शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. बांगलादेशात होत असलेल्या हिंदू व इतर अल्पसंख्याक समाजावरील अत्याचाराच्या निषेधासाठी नागरिकांनी मुकमोर्चात सहभागी होण्याचे आवाहन सकल हिंदू समाजातर्फे केले. मुकमोर्चाला गणपती मंदिरापासून सुरुवात झाली. शहरातील नागरिक, महिलांनी आवाहनाला प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने जनसमुदाय मुकमोर्चात सहभागी झाला, तर संत महंत यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तहसील कार्यालय येथे मुकमोर्चा आल्यावर समस्त हिंदू समाज नवापूरतर्फे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या ठिकाणी मूकमोर्चाचा समारोप करण्यात आला. निवेदनावर नवापूर सकल हिंदू समाजासह नागरिकांच्या सह्या आहेत. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन, भाऊसाहेब लांडगे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जय श्री राम. आज बांग्लादेश के अंदर पंद्रह दिन से लगातार हिंदुओं पे अत्याचार हो रहा है. वहाँ भारत देश में जो मुसलमान है वो सुरक्षित है, लेकिन बांग्लादेश और पाकिस्तान में जो हिंदू रह रहे हैं वो सुरक्षित नहीं है. क्यों? क्योंकि वहाँ हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं, माँ बहनों के ऊपर बलात्कार हो रहे हैं, साधु संतों को जेल में डाला जा रहा है, उनको मारा जा रहा है, वहाँ पे जमानत तक नहीं मिल रही है. इसका विरोध पूरे भारत देश में होना चाहिए, पूरे विश्व में होना चाहिए. सारे साधु संतों को, सारे हिंदुओं को रोड पे उतर के इसके ऊपर धरना प्रदर्शन करना चाहिए. और हमारी बात जो आदरणीय हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है उनके पास हमारी बात जानी चाहिए और इस पे बांग्लादेश के ऊपर सख्त सख्त कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि ये नया भारत है, ये पुराना भारत नहीं है कि तुम परमाणु दिखाओगे तुम चुप बैठ जाएंगे. अगर तुम परमाणु दिखाओगे तुम हाइड्रोजन बम डाल के तुम्हें समाप्त कर दिए जाएंगे. बोलो भारत माता की जय.
तर जय श्रीराम. आज आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवस आहे. खरं पाहायला गेलं तर सर्व व्यक्तींना जगण्यासाठीचा अधिकार या मानव अधिकार म्हणून ओळखला जातो. परंतु शेजारी बांगलादेशमध्ये गेल्या सहा वर्षा सहा महिन्यापासून जो सरकारचा तख्तापलट झाला आणि जी सरकार नवीन आली त्यानंतर तिथे हिंदू बांधव असतील, बौद्ध असतील, शीख असेल, ईसाई असेल आणि इतर सर्व अल्पसंख्याक धर्मी असतील, त्यांच्यावर अतोनात अत्याचार सुरू झाला. त्यांचे धार्मिक स्थळं उद्ध्वस्त करण्यात आले, त्यांची मालमत्ता संपत्ती यांनाही नुकसान पोहोचवण्यात आले. काही असामाजिक तत्वांकडून त्यांच्या संपत्तीची लूटपाल, अबाल बाल वृद्ध महिला यांच्यावर अतोनात अत्याचार झाला. आणि त्यानंतर परत गेल्या काही दिवसापूर्वी तर अजब घटना घटायला लागल्या की सर्व अल्पसंख्याक समाजांच्या साधू संतांना विनाकारण विविध अशा खोट्या गुन्ह्यांमध्ये अटक करून राजद्रोहासारखे गंभीर गुन्हे त्यांच्या माथी आहेत आणि अत्यंत केविलवाणी आणि दयनीय परिस्थिती तिथे आपल्या हिंदू आणि अल्पसंख्याक बांधवांची आहे. तर या बाबतीत मानव अधिकार संघटना आणि संपूर्ण विश्वाने विविध ठिकाणी, मग ते विदेश असो किंवा देश असो, यांनी खूप ठिकाणी निदर्शने करून याला विरोध करण्यात आलेला आहे. असाच विरोध संपूर्ण भारतामध्ये सुद्धा होत आहे आणि असाच विरोध आज मानव अधिकार दिवसाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात सर्व तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय ठिकाणी पण होत आहे. त्या अनुषंगाने आमच्या नवापूर शहरामधील आज गणपती मंदिरापासून एक मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. तो मूक मोर्चा अत्यंत शांततेने, अत्यंत लोकशाही पद्धतीने आणि अत्यंत शिस्तीने तो इथपर्यंत आलेला आहे. आम्ही सर्वांनी भारत सरकार आणि आदरणीय प्रधानमंत्री यांना निवेदन केलेलं आहे समस्त सकल हिंदू समाजाने की आमच्या हिंदू बांधवांवर, आमच्या अल्पसंख्याक बांधवांवर बांगलादेशमध्ये जो अत्याचार होत आहे, त्यांच्या ज्या मानव अधिकारांचे हनन होत आहे, कृपया आम्ही सरकारला परत एकदा हात जोडून विनंती करतो की आमच्या या अबाल बाल वृद्धांना, आमच्या धार्मिक लोकांना, आमच्या धार्मिक स्थळांचं संरक्षण व्हावं, त्यांची सुरक्षितता निश्चित करण्यात यावी आणि त्यांच्या मानव अधिकारांचं सर्वत्र पालन होऊन त्यांची सुरक्षा निश्चित करून एक सुंदर आणि चांगलं जीवन त्यांना जगता यावं. या सर्व आम्ही सर्व नवापूर हिंदू समाज, सकल हिंदू समाज संघटित आहोत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की भारत सरकारला आदरणीय तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं ते पोहोचवतील आणि भारत सरकार यथायोग्य कारवाई करून त्याविषयी आमच्या हिंदू बांधवांची आणि अल्पसंख्याक बांधवांची सुरक्षितता निश्चित करेल असं मी सर्वांच्या वतीने विनंती करीत आहे. आपण सर्व हिंदू बांधव सकल हिंदू समाजाच्या वतीने बोलवलेल्या या मूक मोर्चात सहभागी झाले, आपले सर्वांचे मनापासून आभार. अशीच एकजुटता आपल्या धर्माच्या अल्पसंख्याक लोकांसाठी आपण ठेवू, इतके बोलून मी आजचा हा मोर्चा संपुष्टात आला असं सर्वांना जाहीर करतो.